तर मित्रांनो, सर्वसाधारणपणे एखादा गुन्हा नोंद झाल्यानंतर ज्यावेळेस त्या तपास अधिकाऱ्याचा तपास पूर्ण होतो आणि तपास पूर्ण झाल्यानंतर तपास अधिकारी म्हणजेच की पोलीस या निष्कर्षावर पोहोचतात की या प्रकरणामध्ये आरोपी विरुद्ध कुठलाच पुरावा मिळून आलेला नाही, त्यामुळे आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र दाखल करणे नाही किंवा दोषारोपपत्र दाखल करायचे नाही, या निष्कर्षावरती पोलीस येतात. तर त्यावेळेस तपास अधिकारी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घेऊन आरोपी विरुद्ध त्या त्या गुन्ह्यातील निष्कर्षानुसार A summary, B summary, C summary अथवा NC summary reports दाखल केले जातात. तर मित्रांनो, हे समरी रिपोर्ट्स हे कुठे सांगितलेले आहेत? तर समरी रिपोर्ट्स हे मुंबई पोलीस मॅन्युअल भाग 3 मधील नियम 219 आणि 246मध्ये वर्गीकरण करून सांगितलेले आहेत.